गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर या. उंदीर मामा की
जय.
ना केळी आलेले आहेत, पण ही केळी लय वाढणं झाल्या का समजून झाली. हे बघ, हे दोन्ही वाढले ते, पण ही इकडची जरा कमीच आहे आणि केळी आले ते एकदम व्यवस्थित. आणि सकाळ सकाळची वेळ झालेली आहे तर कसं काय मारत बघ सगळ्यांनी गुड मॉर्निंग. मी पाठीमाग काय करतो माहिती आहे का, वाळूक शोधायला हे इथं ह्याच्यात बघायचं कशात आहे बघ, ह्याच्यात आहे का? असेल की बघ की आतमध्ये.
नाही बाबा, मला खाल की एखादं फोडून.
काय फोडून कशाला खाता या, काय कशाला खाताय काय? मम्मी तर वाळूक बघिस्तवर. आज ना गणपती बाप्पाचा आपला लास्ट दिवस आहे, आज त्यांना निरोप द्यायचा आपल्यासनी. आणि विषय काय झाला, माझा नेहमीच माझा इथे प्रॉब्लेम असतो, तुम्ही सारखं तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघितलंच आजचीला की माझ्यासारखे व्हिडिओ डिलीट होतात. जे मी पाठीमागं व्हिडिओ शूट केलेले आहेत, म्हणजे आज 6वा दिवस आहे, म्हणजे आज गणपती बाप्पा जाणार आहेत आपले. आणि विषय तुम्हाला सांगू का, जेव्हा मी शूटिंग केलेल्या आहेत सगळ्या सगळ्या शूटिंग केलेल्या आहेत त्या सगळ्या टोटली माझ्याकडून डिलीट झालेल्या आहेत. कशा झाल्या काय झाल्या मला नाही माहिती, पण सकाळी बघितलं करायला मी सगळं बघितो, पण काय त्यात व्हिडिओ नव्हतात. माझं बोललं जावं नशिबातच आपलं नव्हतं ते, त्यामुळे ते गेले. तर मग मी गावलं का बघ की असेल, बघ की आतमध्ये जाऊन. आणि नशिबातच आपलं नव्हतं असं समजायचं. गणपती बाप्पा आजला आज निरोप द्यायचा आहे आपल्याला. आज बघूया कशी थोडी थोडी तयारी करूया आपण, पोरांनी भेटूया. आज कशाचं काय नियोजन आहे, काय नियोजन बघू आणि तुम्हाला मी सांगतो. कुठं आहे रे मग ही वाळ केवी बघ, असेल तर बारकं तरी असणार की रे. किती येणार ते त्याला? अशी झेंडूची झाडं असतात तुम्ही आणि 15 दिवसाला येतात का? सारखे सारखे येतात म्हणजे असं लावायची नाही तुला झेंडूची. कुठून आणली झेंडूची झाडं मम्मी? कुठून आणली? हां तुला पण दिलं ते आपल्या पाठीमागं झेंडूची झाडं. पतला ना कुत्री चावले ते किती बघा बघा लागले त्याला किती बघा, तिथं पण लागले, पाठीमागं पण लईच कुत्री लय चावले त्याला. बरं तिकडे जातोच कशाला तू, जातोच कशाला कुत्र्यांच्या तिकडे बघ, हप्पाला लईच हप्पाला तो पाक ते अवस्था बेकार झाली आहे. ते मला बघू ना, डॉक्टरला बोलला पाहिजे. हे बघा लईच लागले त्याला, हां हाताला पायाला. आणि इकडं बघ. कशाला कशाला जातोस तिकडं? विषय काय माहिती आहे का कुत्र्याचा, की आपण तिथं म्हणजे आम्ही असतो का नाही तो अंगावर होतो आणि आम्ही नसतो गप असतो. आणि आता म्हणा कुत्रं कुठलं आलं का त्याच्या अंगावर जाणार, लागले तरी एवढं जाणार तो अंगावर, कुत्रं चावतं ते पण. एकदम मी रेडी झालेलो आहे. आता 3 वाजलेले आहेत, आता फक्त आरती करायची बाकी आहेत. आणि लुक कसा दिसतो बघा तुम्ही, आता ह्याच्यामध्ये काय दिसणार नाही सर, तुम्हाला मी पुढून लोक दाखवतो कसा दिसतोय ते. आणि आत्ता 4 म्हणजे 3 वाजून गेलेले आहेत. आता आरतीला चालू करा, पोरं खाली उभा आहेत सगळी आपले. आता निघूया सगळी, आता सगळी तयार तर आपलं झालेलं, फक्त आता गणपती बाप्पा घेऊन निघून जायचं आपल्याला. बस चला, फोटोग्राफी झाली असेल, चला आरती करूया आपली. चला ए सुनला दा, चल आरती करूया नो का? झाले का नारळ फुडून? नारळ फुडून झाले का? चला चला आरती करूया आणि आपलं निघून जाऊ. आपल्या घरातले गणपती बाप्पांना पप्पा घेतणार आहेत आणि मी वरचा घेतणार आहे. दादांचा, दादाला काही एवढं जमणार नाही, त्याच्यामुळे घेतणार आहे. आणि मग आता वरती जाऊया. आता इकडची आरती, मेन देवाची आरती आपल्या चालू झालेली आहे आणि ती झाल्यानंतर गणपती हलवायचं आणि निघून जायचं आपण. आता वरती जाऊया. लास्टचं दर्शन गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. 6 दिवस आलेत, 6 दिवस आपण म्हणे भावानं भक्ती केली नाही. यार मी वरती जात नाही का वरच्या घरात
म्हणलं भाऊ एक फोटो काढ की मस्त.
काढ चल की बाहेर,
ये की मग तुझ्या मोबाईलमध्ये का चांगलं होतो ना.
चल की मग. मग हॅलो बाप्पा,
मोरया. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, उंदीर मामा की जय.
मोरया मोरया लवकर या. जे
एक काढ, एक एक
पुढे चाल, पुढे चाल जरा. बस.
आम्ही विसर्जन करून आलेलो आहे गणपती आणि आमची पोरं याच्यातून बाकी आहे, सायला ती पाठीमागं इथं आणि मी इथं उभा आहे. ओळखलं का? <laughs> ते विसर्जन
आमचं सकाळीच केलं.
सकाळी का गाडीवर केला होता ना तुम्ही?
गाडीवर मोठी गाडी केली नाही, कारण गर्दीत जमणार नाही ना आम्हाला,
हां बराबर बराबर.
गर्दीत शक्य नाही ना ते.
गर्दी भरपूर आहे आतमध्ये. यावर्षी लय गर्दी होती बेकार. पाठीमागल्या वर्षापेक्षा का नाही हे गर्दी लय होती आज. <clears throat> वरडून वरडून घसा बसला माझा. गणपती बाप्पा मोरया.
हे ड्रेस
लास्टला निरोप देऊन आलो. काय म्हणलं बोल.
ड्रेस भारी घातलाय, मस्त वाटतोय.
मस्त वाटतं पॅटर्न. असाच नेसायला चालू करतो आज बसलं.
कीर्तनकार.
कीर्तनकार परंपरा आहे आपली, जपली पाहिजे. काय म्हणायचं पब्लिक? हे काय थांबायचंय?
हो, थांबायचंय थांबायचं.
हा जिम्मांदे बघूया, 10-15 मिनिटांनी निघूया.
अरे बस कर तेवढं नको.
गणपतीला आपण लास्टचा निरोप देऊन आलो. कसं वाटते भाऊ तुला? सॅड फील होते ना?
लय बेकार.
लय बेकार वाटते. काय आता 6 दिवस गणपती येते तर वर्षाचे 6 दिवस येतात, जास्त दिवस येईल ना तरी आम्ही हसत खेळत ना आम्ही तुझी सेवा करू.
गणपती आलं कधी गेलं कधी काय कळालंच नाही.
जिम्मा उघडा इथे खेळ चालला नाही. आपण आता निघा, माझा आवाज बसलाय, आवाज वरडून वरडून असं हे होऊन झालाय पाक.
आम्हाला काय ह्या वयात मार सोसणार एवढं का काय एवढं काय आवाज असला आवाज बसणार भाऊ, आज नाही तर अभि नाही तो कभी नाही भाई.
स्टँडवर आहे आवाज बघा बसला पाक, धुळा झाला ते झाला.
हे दिवस परत आपल्याला आहे का सांग साठी येणार त्यानंतर.
नाही पण घरात गेलं ना तर सगळं घर मोकळं वाटतं, वेगळंच काहीतरी भयानक वाटतं. पण काय आता त्यांना तर जावंच लागते. ते आता वर्षातून एकदा येतात आपल्यासाठी, तर आपण सेवा केली, त्यांना निरोप दिला आपण. अजून आहेत आपल्या, अजून मोठा गणपती आहे. मोठा गणपतीमध्ये सगळं आणि सगळ्या भावना आपल्या त्याच आहेत.
प्रत्येकाच्या मनात गणपती आहे तर श्रद्धा प्रत्येकाच्या मनात आहे.
भावनेला श्रद्धा करा, गणपती आपल्या मनात आहेत.